श्रीक्षेत्र सप्तशृंगी गडावरील सप्तशृंगीच्या घाटातील 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या घाटात साधारणतः 8 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान शिर्डीवरून सप्तशृंगी गडावर येणाऱ्या 22 प्रवासी घेऊन येणारी टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये वायरीमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानं टेम्पो ट्रॅव्हल्स जळून खाक झाल्याची घटना रात्रीच्या वेळी सप्तशृंगीच्या घाटात घडली आहे. या डेपो ट्रॅव्हल्समध्ये तमिळनाडू येथील 19 प्रवासी हे शिर्डी येथील दर्शन करून सप्तशृंगीच्या दर्शनासाठी येत होते. 5 किलोमीटर अंतरावरती आल्यानंतर सदर बसमधून अचानक धूर निघू लागल्यानं सदरचे प्रवासी हे तातडीनं बस खाली उतरल्यामुळे अचानक 10 मिनिटांमध्ये बस पूर्णपणे पेट घेतल्यानं सर्वत्र आगीचं तांडव निर्माण झालं होतं. यावेळी तातडीनं घाटामध्ये नांदुरी येथून सप्तशृंगी गडावर पिण्याच्या पाण्याचं टँकर घेऊन येत हे टँकरमधील पाण्यानं सदरची आग विझवण्यात आली. यामुळे सदर 19 प्रवाशांचा जीव वाचला. यामध्ये भाविकांना तातडीनं सप्तशृंगी गडावरील ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्त्यांनी सप्तशृंगीवरती पाठवून दर्शनाची व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून दिली. या ठिकाणी सप्तशृंगी गडावरील तरुण मुलांनी आग विझवण्यासाठी मोठे प्रयत्न केले. यावेळी सप्तशृंगी ग्रामपंचायत सदस्य संदीप बेनके, बालू जागीरदार, उमेश मिश्रा, निलेश शर्मा, विनोद गौरी यांनी परिश्रम घेतले. नांदुरी बीडचे police Sharad Shinde, Sachin Raut, PSI Kulkarni आधीच घटनास्थळी दाखल होऊन सदरच्या गाडीचा पंचनामा करण्यात आला. सदरची गाडी शिर्डी येथील असून मनोज शिंदे या मालकाची गाडी आहे. MH 04 JP 1645 या गाडीचा क्रमांक असून चालक नवनाथ मगर, वय 45, राहणार खंडाळा, तालुका वैजापूर असं चालकाचं नाव आहे. चालकाच्या सावधगिरीमुळे 19 प्रवाशांचे जीव वाचले. उष्णतेचे प्रमाण जास्त असल्यानं 10 किलोमीटर सदर गाडीमध्ये गाडीचं तापमान जास्त असल्यानं वायरिंगमध्ये सदरच्या गाडीनं पेट घेतल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय.
शिर्डीवरून आलतो.
हां, मग काय प्रवासींना काय त्रास वगैरे?
वणी हां? नाही, काहीच त्रास नाही काही. उतरून गेले ते, त्यांना उतरून दिलं तर मी उतरून दिल्यानंतर मग ते पेट धरलं त्यांनी.
गाडी म्हणजे काय? बोला.
शिर्डीवरून येत होतो भाविक घेऊन सनी सप्तशृंगीच्या दर्शनासाठी. अचानक थोडं दूर निघला, दूर निघता पेट धरला तिनं गाडीने.
कोणाला काय लागलं?
खाली उतरून दिली कस्टमर.
गाडीमध्ये किती प्रवासी होते?
19 होते.
तुम्ही कुठं राहणार कुठले?
खंडाळा.
खंडाळा.
वैजापूर खंडाळा.
Bureau report, Nashik Majha news, Nashik.